नमस्कार, मी अनिल धुपदाळे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून श्री शाहू छत्रपती महाराज उभे आहेत. या निवडणुकीमध्ये शाहू छत्रपती यांचे नाव उमेदवार म्हणून पुढे आल्यानंतर व त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे व राजर्षी शाहू महाराजांचे विचार लोकसभेमध्ये जाणार याची खात्री असल्यानेच प्रचंड प्रमाणात समाजातील लोकांचा पाठिंबा त्यांना मिळत आहे. या निवडणुकीत अनेक संघटना, पक्ष अनेक ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत, परंतु कोल्हापूरसाठी भूमिका घेताना मात्र आपापल्या पक्षांची देशातील राज्यातील भूमिका बाजूला ठेवून शाहू छत्रपती यांना बिनशर्त पाठिंबा देत आहेत. या पार्श्वभूमीवर दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी शाहू छत्रपती यांना पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केला. तो निर्णय जाहीर करताना खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार बैठकीत सांगितले होते की, मी माझ्या कोल्हापूरच्या टीमला शाहू छत्रपती यांना समर्थन देण्यास सांगितले आहे. शाहू छत्रपती यांनी मला फोन केला नाही, त्यांनी माझ्याकडे समर्थन मागितलेले नाही. परंतु सर्वच राजकीय पक्ष राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराच्या आधारित राजकारण करत राजर्षी शाहू छत्रपती महाराज कोण आहेत, त्यांचे समाजात स्थान काय आहे हे आम्हाला माहीत आहे. म्हणून मी ओवैसींना सांगितले आहे की शाहू छत्रपती यांच्यासारख्या चांगल्या उमेदवारांना मदत करण्याची आपली भूमिका असली पाहिजे. म्हणून आम्ही शाहू छत्रपतींना मागणी केली नसताना स्वतःहून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. हे सर्व पाहिल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट होते की MIMच्या सारख्या पक्षाकडे आम्ही पाठिंबा मागितला नाही, त्यामुळे तो स्वीकारण्याचा प्रश्नच येत नाही. या विषयाचे भांडवल करून समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकाकडून होत आहे. शाहू छत्रपती यांचा विजय निश्चित असल्याने असा प्रकार विरोधक करत आहे. मात्र अशा प्रचाराला कोल्हापूरची सुज्ञ जनता फसणार नाही, असे प्रसिद्धीपत्रक आमदार सतेज पाटील, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा काँग्रेस, व्ही. पाटील, अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी शरदराव पवार गट काँग्रेस, संजय पवार, उपनेते व कोल्हापूर जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गट, तसेच विजय देवणे सहसंपर्क प्रमुख कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धवराव ठाकरे गट, संदीप देसाई महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव आम आदमी पार्टी कोल्हापूर यांच्या स्वाक्षरीचे प्रसिद्धीपत्रक नुकताच महाविकास आघाडीच्या वतीने प्रसिद्धीला दिलेले आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांच्या विचाराने सर्व समाज एकत्र येत असल्याचे सांगण्यात आलेले आहे. शाहू महाराजांचे विचार समाजाला मान्य असल्यामुळे या समाजाने नेहमीच शाहू छत्रपती यांच्या वारसांना वेळोवेळी विविध माध्यमातून योगदान दिलेले आहे. त्यांचे विचार जपण्याचे कार्य कोल्हापूरच्या भूमीतून आजही कायम आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या बाजूने मतदार कौल देतील असाही आशावाद महाविकास आघाडीच्या गटातून केला जात आहे.